श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहा. मी Navneet महादेव म्हात्रे, मुक्काम बनोटी, तालुका मसला, जिल्हा रायगड. तर आजचा आपला विषय असा आहे की किडनी खराब होण्यामागे कोणती कोणती लक्षणे असतात. तर एकूण 6 लक्षणे असतात आणि ही 6 लक्षणे अतिशय महत्त्वाची असतात, कारण की ह्या लक्षणाकडे आपल्याला व्यवस्थित लक्षच द्यावं लागतं. तर प्रत्येकाला म्हणजे कधी कधी छोटी मोठी असे आजार होतात, त्यावेळी ही लक्षणे आपल्याला आढळतात, परंतु ही नेमकी किडनीचीच लक्षणं आहेत का, तर ह्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. तर एकूण किडनी खराब होण्यामागे 6 लक्षणे असतात. तर पहिला लक्षण असं आहे की आपली लघवी कमी होणे. लघवी कमी होणे म्हणजे लघवीचा जो फोर्स असतो तो कमी होतो, परंतु आपल्याला काही घाबरण्याची गरज नाही, कारण की किडनी ज्यावेळी खराब होत असते त्यावेळी आपल्याला जो पहिला लक्षण देतो तो नेमका आपल्याला म्हणजे किडनी खराब होण्याचाच नाही देत, तर असे बरेचसे कारणं असतात त्याच्या पाठीमागे. आपण कधी कधी पाणी कमी पितो, त्यामुळे सुद्धा आपलं लघवी कमी होत असणार. तर ह्या विषयावरती मी एक व्हिडिओ बनवणारच आहे, कारण की माझी ज्यावेळी लघवी कमी होत होती, माझा लघवीचा फोर्स कमी होत होता, त्यावेळी मला जो कोणता अनुभव होता आणि किडनी खराब होण्यामागे जी लघवी कमी होते ती कशी असते, म्हणजे कशा प्रकारे तो प्रकार असतो, तो प्रकार मी तुम्हाला माझ्या अनुभवातून तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, हा होता पहिला कारण. दुसरा किडनी खराब होण्यामागचं कारण असं आहे की आपल्या पायाखाली सूज येते. पायाखाली सूजन म्हणजे आपला पाय सुजून जातो. आपले जे टाच असते ते टाचाचे पाय जे छोटी भाग असतो तो पूर्णपणे फुगीर होतो. तर पाय ज्यावेळी सुजतात त्यावेळी आपल्याला काही घाबरण्यासारखं काही गरज नाही, कारण की पाय सुजणं म्हणजे आपल्याला ज्यावेळी आपली गृहिणी ज्या किचनमध्ये कामं करतात आणि ही कामं करत असताना सुद्धा त्यांच्या पायाला सुजन येते. काही लोक जॉबवरती असतात, उभ्याने कामं करतात, त्यांच्या पायाला कधी कधी सुजन येत असते. कधी आपण लॉंग रुटीनला जातो त्यावेळी आपल्याला पायाला सुजन येते, परंतु ही सुजन किती दिवस राहिली पाहिजे, किती दिवसानंतर ही सुजन गेली पाहिजे आणि किडनी ज्यावेळी खराब होते ती लक्षणं आपल्याला पाया सुजनचं देते सेकंड नंबरचं, ती लक्षणे म्हणजे ती सुजन कशा प्रकारे असते त्यावरती मी दुसरा सुद्धा ब्लॉग बनवणार आहे. त्यामुळे माझा ब्लॉग हे प्रत्येक तुम्ही स्टेप बाय स्टेप बघा, जेणेकरून तुम्हाला या मोठ्या आजाराला सामोरं जावं लागणार कधीच नाही. तर हे होतं दुसरं कारण पाय सुजण्याचं. तिसरं कारण असं आहे की आपला चेहरा सुजतो आणि अंग पण सुजत जातो. तर आता चेहरा सुजणं, अंग सुजणं हे सुद्धा एक नॉर्मली प्रकार, म्हणजे काही काही लोकांचं असं होत असतं. काही लोक डाईट करतात त्यावेळी ते छोटे होतात, पुन्हा खायला लागले तर मोठे होतात. परंतु किडनी ज्यावेळी आपली खराब होत असते आणि ती ज्यावेळी लक्षणे आपल्याला देत असते त्यावेळी तो प्रकार वेगळाच असतो, कारण की ह्या प्रकारातून मी स्वतः गेलेलो आहे. तर चेहरा सुजणे, अंग सुजणे हे आहे ह्या मागचं तिसरं कारण. तर चौथं कारण असं आहे मित्रांनो की थकवा येणे आणि आपल्या लघवीतून रक्त जाणे. आता थकवा येणे म्हणजे आपण जर असं नेहमी जसं बोललो ना की आपण जर धावायला लागलो तर आपल्याला दम लागणार, एखाद्या उंचावरती चढायचं असं तरी पण आपल्याला दम लागतो, एखादी जड वस्तू उचलायला लागलो तरी आपल्याला दम लागते आणि अशा बरेचसे प्रकारामध्ये अशा थकवा येण्यासारखं कारण आहे. तर थकवा येणे म्हणजे किडनी ह्या ज्यावेळेला आजार आपल्याला संकेत देते तर तो थकवा खूप वेगळा असतो आणि तो थकवा काय असतो आणि आपल्या लघवीतून रक्त जाणे म्हणजे काय असते ते मी तुम्हाला चौथ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की थकवा हा विषय म्हणजे एवढा घाबरण्यासारखा असं आहेच नाही, कारण की प्रत्येक प्रकाराचे वेगवेगळे थकवे असतात. तर किडनी ज्यावेळी संकेत देत असते ना तो थकवा खूप वेगळ्या प्रकारचा असतो आणि त्या प्रकारातून मी स्वतः गेलेलो आहे, त्यामुळे तुम्हाला मी माझा एक्सपिरियन्स म्हणजे माझा अनुभव काय आहे तो तुम्हाला मी शेअर करेन. मित्रांनो, पाचवं कारण असं आहे की आपला रक्तदाब वाढणे. आता रक्तदाब वाढणे म्हणजे आपली बीपी एकदम हाय होते, आपल्या अंगामध्ये एकदम चिडचिडपणा निर्माण होतो, कोणतंही काम करायला घेतलं गेलं ना की लगेच रागाराग होते, त्यावेळी आपला रक्तदाब खूप वाढतो आणि हा रक्तदाब वाढणं आणि हिमोग्लोबिन कमी होणे हा आहे पाचवा कारण. तर मित्रांनो, ह्या पाचव्या कारणावरती सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहे, कारण की किडनीच्या प्रकारामध्ये जे थकवे असतात, रक्तदाब वाढतो, हे खूप वेगळ्या प्रकारचे असतात. तर मित्रांनो, सहावा जो लक्षण आहे शेवटचा, तो असा आहे की आपल्याला मलमल येणे आणि उलटी येणे. तर हा सर्वात डेंजर सहावा लक्षण आहे, कारण की ज्यावेळी मलमल होतं आणि उलटी होतं तर तो खूप डेंजरस मानला जातो, कारण की उलटी होण्याचे सुद्धा <laughs> बरेचसे प्रकार आहेत. तर हा जो उलटी होता ना तिचा फील वेगळाच आहे, म्हणजे तुम्हाला मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही की उलटी होण्याचा जो प्रकार असतो ना किती डेंजर असतो, किती त्रासदायक असतो. तर ही सहा लक्षणे आहेत, या सहा लक्षणावरती मी तुम्हाला वेगवेगळे 6 ब्लॉग बनवणार आहे, कारण की प्रत्येक विषयावरती जर बोलायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाणार आहे. आणि ही 6 लक्षणे जर आपल्या परिवारामध्ये, जर आपल्यामध्ये या आपल्या कुठल्या इतर मित्रांबरोबर जर होत असतील, रेग्युलरली होत असतील, तर याकडे लक्ष कसं द्यायचं आणि ह्या आजारातून आपल्या कसं बाहेर पडायचं, एवढंच माझे ह्या व्हिडिओ पाठीमागे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, मी नेहमी असा व्हिडिओ असं बनवत असतो, तर ह्या व्हिडिओ मार्फत ज्या ज्या लोकांनी मला, मी ज्यावेळी आजारी होतो त्यावेळी मला बरेचसे लोकांनी मला आपल्या समाजातून खूप सारी मदत केली आणि ह्या मदतीच्या बदल्यात मला काहीतरी तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याबद्दलच मी असे व्हिडिओ काढतो. आणि जेणेकरून आज एखादा जर कुठला किडनी पेशंट असेल तर त्याला माझ्या व्हिडिओ बघून ते मोटिवेट होऊ शकतात. तर मी सध्या आता तुम्हाला फक्त किडनीबद्दल माहिती देतोय आणि मी माझी लाईफस्टाईल कशी मला जगायची आहे, कशी मला लाईफ जगायची आहे, मी कशी जगतो माझ्या फॅमिलीबरोबर, माझ्या घरच्यांबरोबर कसं मी वागतो, हे सर्व येणाऱ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या घरचा बाहेरचा सर्व ब्लॉग दाखवणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला जो माझा हा छोटासा व्हिडिओ होता तो कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो प्लीज सबस्क्राईब नक्की करा.